अंमली पदार्थ विक्री, निर्दोष व्यक्तींना पोलिसांकडून त्रास, गृहराज्यमंत्र्यांना साकडे. नाशिक जिल्हा मुस्लिम समाजाच्या वतीने गृहराज्यमंत्री योगेश कदम, ज्येष्ठ नेते हाजी चिरागुद्दीन साहब यांचा सत्कार करण्यात आला. तसेच मुस्लिम समाजाबाबत ज्या विविध समस्या आहेत त्या संदर्भात निवेदन देण्यात आले. यामध्ये प्रामुख्याने नाशिक शहरात अंमली पदार्थाबाबत जे दोषी आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी, मात्र निर्दोष लोकांना पोलिसांकडून त्रास होऊ नये अशी मागणी करण्यात आली. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष अजय बोरस्ते, गणेश कदम, देवानंद काळे आदी उपस्थित होते.
त्यावर चांगला त्यांनी त्यांना आदर देऊन किंवा त्यांना चांगला इन्साफ देऊन त्यांची तफसीस करून त्यांना न्याय मिळाला पाहिजे. आणि भरपूर लोक असे आहेत की ज्यांना पोलीस स्टेशनमध्ये जातात लोक, पण पोलीस अधिकारी त्यांना चांगला त्यांना आदर देत नाही. गरीब असल्यावर एक गरीब माणसाचे आधार भेटला पाहिजे. एक गरीब नागरिकला चांगला म्हणजे समाजसेवक असो, कोणी पण गरीब माणसं असो, लेडीज असो, यांचे भरपूर छोटे मोठे लहान लहान प्रश्न असतात, कुठले फॅमिली प्रश्न असतात, पण हे पोलीस लोक त्यांना एवढा चांगला आधार देत नाही. तर माझे मी त्यांना योगेश दादांना तेवढा तीच विनंती केली आहे की आमचे मुस्लिम समाज असो, अल्पसंख्याक समाज असो किंवा मराठा समाज असो, सगळेच आहे, हे आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये राहणारेच लोक आहेत, यांना सगळ्यांना आधार भेटला पाहिजे. पोलीस करून चांगला एक आधार भेटला पाहिजे गरीब माणसांना. त्यांना तेवढी विनंती केली आणि आमचे जे जे आहेत होतं मुस्लिम समाजाचे जे आमचे प्रश्न होते तर त्यांना त्यांना त्या लेटर दिला आहे आम्ही. तर आपल्या सगळ्यांना तेवढा कळवण्यात येत आहे.